नमस्कार माऊली.
नमस्कार, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आता जे तुम्ही जे बघू राहिले गाय आता, तर ही जी गाय, ही गाय तिसऱ्यामध्ये वेतामध्ये आणि हिची दुसऱ्या वेताला हिने 25 प्लस ते 27 प्लस पर्यंत हिने दूध दिले. आणि हिची आता जी कॅपॅसिटी, हिची कॅपॅसिटी एक 30 लिटर पर्यंत हिची चालायची कॅपॅसिटी आता सध्याला. तर आता ज्या बी तुम्ही गाया बघू राहिले, आता अजून आपल्या गोठ्यावर बरेचसे 10 गाया उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्हाला सगळ्या गाया एकदम बारीक मध्ये दाखवतो. आता ही जी गाय आता तिच्या पुढे एक बघू राहिली, ही बी गाय तिसऱ्यामध्ये झोप्यामध्ये आहे आता. तर हिने बी एक दुसऱ्या झोप्याला एक 25 ते 27 प्लस दिलेलं आहे. आणि आता कमसे कम हिची दूध देण्याची क्षमता एक 30 पर्यंत हिची बी आहे. आणि जे बघू राहिले आता पुढं एक ब्रीड मध्ये बघू राहिले तुम्ही आता हे वासरू. आता हे जे वासरू आहे, आता हे दुसऱ्यांदा आहे. पहिल्या झोप्यालाच हिने एक 22 ते 24 लिटर पर्यंत दूध काढलेलं आहे. तर आता तिची कॅपॅसिटी दूध देण्याची दुसऱ्या झोप्याला कमसे कम एक 28 पर्यंत तिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे हिची. आणि जे आता पुढे एक बघू राहिले तुम्ही, हे बी एक पहिल्या दुसऱ्या आता हे तिसऱ्याला जे बी आणि हिची दूध देण्याची दुसऱ्या झोप्याची क्षमता हिची 20 ते 22 पर्यंत होती. तर आता कमसे कम आता या तिसऱ्यामध्ये ती एक 25 पर्यंत चालू शकते ती. आणि जे पुढं बघू राहील तुम्ही आता ही जी गाय ही आता ही दुसऱ्यांदा मध्ये गाय, हिने बी एक पहिल्या झोप्याला मध्ये एक 22-24 लिटर पर्यंत दूध दिलेलं आहे. आता हिची दूध देण्याची क्षमता एक दुसऱ्या झोप्याला एक 27 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि जे आता ब्लॅक मध्ये बघू राहिले, ब्लॅक व्हाईट मध्ये थोडस, तर हिची ही बी दुसऱ्यांदा गाय आहे. हिने कमसे कम पहिल्या झोप्याला एक 11-12 11-12 दिलेलं आहे. तर हिची बी आता दुसऱ्या वेतामध्ये हिची कमसे कम दूध देण्याची क्षमता एक 24-25 लिटर पर्यंत, 26 पर्यंत बी जाऊ शकते ती. आणि जे आता पुढे बघू राहिले तुम्ही, ही जी गाय आता ही गाय दुसऱ्यांदाच आहे. हिची दूध देण्याची पहिल्या झोपेला हिने दूध काढलं आहे 9-10 9-10 काढलेलं आहे. तर आता कमसे कम दुसऱ्या झोप्याला चालू शकते एक 22-24 पर्यंत चालू शकते ती दूध देणे. हिची बी दूध देण्याची क्षमता चांगली आहे आणि एकदम टॉपचं आहे, म्हणजे जे लांबी रुंदीमध्ये एकदम फुल आहे. आणि जे आता बघू राहिले एक इकडे पुढे एक बघू राहिले तुम्ही, ही जी आता आहे ही जी एक कमसे कम आता हिची बी दूध देण्याची क्षमता एक 20-22 लिटर पर्यंत हिची बी दूध देण्याची क्षमता आहे. आता ही बी तिसऱ्या झोप्यामध्ये आहे, तर हिचं कमसे कम जादा नाही सांगत शेतकरी मित्रांनो, हिचं लय झालं एक 24 लिटर पर्यंत ही दूध देऊ शकते आता ही. आणि आता तुम्ही बघू राहिले पुढे एक जनेल जनेल आहे, खाली झालेली गाय आहे. हिला आता ही सध्या चिकावर आहे. हिचं कमसे कम आता चिक काढलेला आहे आपण एक 10, 11, 10 लिटर चिक काढलेला आहे. आता तिच्या खाली कारवड आहे आणि एकदम पॅच मध्ये आहे. आणि हिची दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल तर त्यांनी आपल्याला संपर्क साधा. आणि
माऊली, आपल्याला समजा गोठ्यावर जर नाही जमलं यायला तर
आता हा विषय असा, हा शेतकऱ्याला काय होतं, काही वेळेस बाजारमध्ये लवकर जमत नाही यायला शेतकऱ्यांना, तर मग त्यांनी काय करायला पाहिजे की भाऊ मध्यंतर गोठ्यावर आले तर त्यांना कमसे कम एक 100 ते 150 गाया बघायला भेटू शकतात गोठ्यांवर.
तर शेतकरी बांधव गोठेवाले त्यांना गाडी आणि पावती भेटेन का?
हा, त्यांना गाडी बी करून भेटन आणि मेन म्हणजे विषय त्यांना जो रस्त्यामध्ये जी अडचण आहे ते डायरेक्ट आपल्याकडे लेटर असतं फॉर्मचं, तर त्याच्यावर आपण सगळी माहिती देत असतो गाईची आणि त्याच्यामुळे काही अडचणी येण्याचं कारणच नाही त्यांना रस्त्याने.
आपल्याला काय अंगा साड्याच्या बोलीमध्ये भेटन ना?
त्यांना गाया अंगा सडाच्या बोलीमध्ये भेटन आणि विशेष म्हणजे असा की गाया एकदम गोठ्यावरती एकदम दुधाच्या खात्रीच्या गाया भेटतील त्यांना, एकदम 20 प्लस, 22 प्लस, 24 प्लस, म्हणजे जशी शेतकऱ्याची घेण्याची उत्सुकता आहे भाऊ, शेतकऱ्याला काय वाटतंय भाऊ आपल्या 25 प्लस बी भेटली पाहिजे, 20 प्लस बी भेटली पाहिजे, त्या गाया सध्याला गोठ्यावर उपलब्ध आहे. आता काही शेतकरी कसं असतं, काही शेतकऱ्यांचं बजेट कमी असतात, मग त्या शेतकऱ्यांना आपण समजा त्यांचं एक 18 ते 20 लिटरपर्यंत घेण्याची त्यांची ताकद असते दूध, म्हणजे तेवढं त्यांना पाहिजे भाऊ, तर ती गाय त्यांना आता काय होतं, काही शेतकऱ्यांना असा विषयच पडतो की बुवा आपण गोठ्यावर गेल्यानंतर तर आपल्याला कमसे कम भाडं थोडं धरून आपल्याला गाई कमसे कम आहे ना आपल्याला हिशोबात बसली पाहिजे. तर विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, आता तुमची जी घेण्याची हे आहे, तर तुम्ही गाय बघून किंमत लावू शकतात. आणि त्याच्यात विषय असा की तुम्ही समजा तुमचं बजेट 60 आहे, 70 आहे, तशी गाय तुम्ही बघून तुम्ही चॉईस करून तशी बी गाय आपल्या गोठ्यावर उपलब्ध असते. आणि विषय असा, आता काही शेतकरी काय म्हणतात बुवा आपल्याला 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लसची पाहिजे, तर मग तशी ती गाय बघून क्वालिटी बघून तिचा रेट ठरला जातो.
इतर दिवस समजा शेतकरी बांधवांना गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर किती दिवस माल असतो?
तर आज तर त्यांना इतर दिवस जर गाय खरेदी करायचा असला तर तो इतर दिवस म्हणजे त्याच्यात असतो शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत त्यांना गोठ्यावर माल बघायला भेटन. एकदम म्हणजे जसं पाहिजे तसा क्वालिटीचा माल त्यांना गोठ्यावर पाहायला भेटन. आणि जर नाही जमलं तुमचं समजा गोठ्यावर यायचं तर मग मंगळवार, बुधवार लोणी मार्केटला माल जात असतो सगळं ह्यो. मग लोणी मार्केटमध्ये गेल्यानंतर तिथं कमसे कम 2 ते 2,500 गाया उपलब्ध असतात गोठे मार्केटला.
तर माऊली, आपले शेतकरी बांधवांना या गाया पसंत नाही आल्या तुमच्या जा, तर आपल्या मित्राच्या गाया किती दाखवू शकतात?
आता विशेष म्हणजे असं आता जे ह्या तुम्हाला ज्या गाया दाखवल्या ह्या आपल्या मित्रांच्याच गाया आहे. आणि विषयाचा असा की ते आपल्याला सांगत असतात की राजू भाऊ आपल्या गोठ्यांवर आहे, एक राज डेअरी फार्मवर मध्ये गाया उपलब्ध झालेल्या आहे, तर तुम्ही यानी की यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. तर ते आपल्याला कॉल करतात, मग आपण गोठ्यावर जातो आणि पूर्ण गायीची माहिती देत असतो. आणि विशेष म्हणजे माहिती दिल्यानंतरचा विषय असा असतो, मग शेतकरी विचारतात मग ही गाय कितीपर्यंत चालेल ही अशी. मग आता विषय जो आता मी तुम्हाला ते दाखवलं व्हिडिओमध्ये पहिल्यामध्ये, तर गायची म्हणजे आता जशी तुम्ही चॉईस करशाल गाय तशी. आणि विशेष म्हणजे असं आहे की आता काय होतंय की 20, 25, 30 लिटरच्या गाया बघायला आपल्याला गोठ्यावर भेटू शकतात आणि त्याच्यामध्ये असंच की 18, 16, 14 यापासून गाया स्टार्टिंग दुधाच्या चालू होतात. मग काही शेतकऱ्यांची अपेक्षा असते आपल्याला 20 प्लस पाहिजे, 18 प्लस पाहिजे, तर त्या बी गाया आपल्याला गोठ्यावर उपलब्ध असतात.
म्हणजे शेतकरी बांधवांना जशा गाय पाहिजे तशा गाय आपण खरेदी करून देणार.
तशा गाया पाहिजे तशा आपण गोठ्यावर खरेदी करून देऊ शकतो. तो गोठ्यावर बी आणि मार्केटमध्ये बी आपण तशा ज्यांच्या वातावरणात शूट होणाऱ्या तशा वातावरणातल्या गाय त्यांना खरेदी करायच्या असेल तर त्यांनी गोठ्यावर बी या, गोठ्यावर नाही जमलं तर मार्केटला या. आणि विशेष असा गोठ्यावर आले तर पूर्ण गोठ्यावर बी माहिती भेटते आणि मार्केटमध्ये बी पूर्ण गायीची माहिती भेटते.
तर आपल्याला नंबर सांगा, म्हणजे आपले शेतकरी बांधव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
आता माझा नंबर आहे 9657653956. आणि विशेष असा की लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून बघून मला लवकरात लवकर कॉल करा. आणि ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी मला शुक्रवार पासून स्टार्टिंग होते तर शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत तुम्हाला गोठ्यावर माल बघायला भेटेल. आणि तुम्हाला इतर मग तुम्हाला नाही जमलं तर मग तुम्ही मंगळवार, बुधवारी बी मार्केटला येऊ शकतात. आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचा लवकर लवकर मला संपर्क साधा. रामकृष्ण हरी.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जशा गाय पाहिजे तशा गाय भेटन. आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.